छत्रपती संभाजीनगर शहरातील कटकट गेट रस्त्यावर नेहमीच वाहनांची वर्दळ वाढली असून या ठिकाणी रात्री सतत वाहतूक कोंडी निर्माण होऊन रस्ता अनेक तास जाम होत आहे आणि यामुळे या रस्त्याने जाणाऱ्या नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. कटकट गेट रस्त्याला काही दिवसांपासून रात्रीच्या वेळी वाहतूक कोंडीची समस्या निर्माण होत आहे आणि यामुळे स्थानिक व्यापाऱ्यांसह वाहन चालकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. गेल्या काही दिवसांपासून कटकट गेट रस्त्यावर एकेरी वाहतूक असल्याने या रोडवरती सायंकाळनंतर वाहतूक कोंडी होऊन अनेक तास रस्ता जाम होण्याचे प्रमाण वाढले आहे. सिडको परिसरात पोलीस मेस मार्गे कटकट गेट रस्त्यावरून जाण्याचा मार्ग असल्याने सायंकाळी बाजारपेठेत खरेदीसाठी आलेल्या नागरिकांच्या वाहनांची संख्या मोठ्या प्रमाणात असते. या परिसरात अनेक खानावळ हॉटेल असल्याने या ठिकाणी खवय्ये मोठ्या प्रमाणात येत असतात. रस्त्यावरती मोठे चारचाकी वाहन, हातगाड्या, भाजी विक्रेते उभे राहत असल्याने यात एकाच वेळी मोठी वर्दळ निर्माण होऊन वाहतूक कोंडी निर्माण होत आहे आणि यामुळे अनेक तास वाहतूक खोळंबल्या जात असल्याने वाहन चालक परेशान होत आहे. या ठिकाणी प्रशासनाकडून उपाययोजना करण्यात याव्या अशी मागणी नागरिक करत आहे.